पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांना प्रश्नपत्रिकांसह उत्तरांची अचूक माहिती देणारे महाराष्ट्रातील एकमेव पुस्तक दादासाहेब माने पाटील यांनी लिहिलेले यशाचा गुरुमंत्र हे प्रभावशाली पुस्तक आजच खरेदी करा आणि सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, अंकगणित व बुद्धिमत्तेसह इतर विषयांवर प्रभुत्व मिळवा. मागणीसाठी संपर्क पंच्याण्णव शून्य तीन चौसष्ट एकोणनव्वद अकरा. नमस्कार, आपण पाहत आहात कृष्णा काठचे Geo Marathi News. राजकीय क्षेत्रातून एक महत्त्वाची बातमी समोर येते, पाहुयात सविस्तर. मुख्यमंत्री फडणवीस उद्धव ठाकरे यांच्या समवेतची धनगर समाजची बैठक निष्फळ ठरली आहे. या बैठकीनंतर धनगर समाजचे नेते गोपीचंद पडळकर यांनी सरकारवर सडकून टीका केली आहे. धनगर समाजाला एसटीचे सर्टिफिकेट द्या, आमचा शिफारसीवर विश्वास नाही. मुख्यमंत्र्यांनी एसटीचे सर्टिफिकेट द्यावे, आम्ही विजयी सभा घेऊन त्याचा सन्मान करू. सत्तावीस फेब्रुवारीला महाडच्या चवदार तळ्यावरून शेळ्या मेंढ्यांचा मुंबईला आम्ही मोर्चा काढणार आहे. या मोर्चावेळी मुंबईतील आझाद मैदानावर कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्याची जबाबदारी सरकारची राहील, असा इशारा धनगर समाजचे नेते गोपीचंद पडळकर यांनी सरकारला दिलाय. लोकसभा निवडणुकीपूर्वी धनगर समाजाच्या आरक्षणाचा तिढा सोडवण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासोबत धनगर समाजचे नेते गोपीचंद पडळकर व उत्तमराव जानकर यांची बैठक झाली. मात्र या बैठकीत धनगर आरक्षणाबाबत कोणताही ठोस निर्णय झाला नाही. त्यामुळे धनगर समाजचे नेते गोपीचंद पडळकर यांनी केंद्र व राज्य शासनावर सडकून टीका केली. बघूयात गोपीचंद पडळकर काय म्हणाले.
इथं आल्यानंतर चर्चा झाली. आमची मागणी अंमलबजावणीची आहे. आम्हाला सर्टिफिकेट हवाय, आम्हाला शिफारस नको आहे, एस टी सर्टिफिकेट हवा आहे. सरकारनं पावणे पाच वर्ष वेळ काढूपणा केला. आता पंधरा दिवसावरती लोकसभेची आचारसंहिता आलेली आहे आणि आता शिफारस पाठवून तुम्ही धनगर समाजाला परत फसवण्याची तयारी करताय का? आमचं या मीटिंगमध्ये कुणाचंही समाधान झालेलं नाही. आम्हाला सर्टिफिकेट पाहिजे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आम्हाला सर्टिफिकेट द्यावं, आम्ही त्यांचा सन्मान करू. इथं विजयी सभा घेऊ, लाखो लोक बोलवू. त्यांच्या एकंदरीत सगळ्या चर्चेवरनं धनगर समाजाच्या हातामध्ये एसटीचा दाखला आचारसंहितेच्या अगोदर पडेल असं आम्हाला वाटत नाही. त्यामुळे या बैठकीमधून कोणतंही आउटपुट निघालेलं नाही. मी राज्यातल्या सर्व धनगर समाजाच्या युवा मित्रांना, वडीलधारी मंडळींना, माता भगिनींना, उत्तमराव जानकर साहेबांनी मी हात जोडून विनंती करतोय, रात्र वैऱ्याची आहे, जागे राहावा. गेले सत्तर वर्षे जे झालं तेच परत हे सरकार करायच्या तयारीमध्ये आहे. टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सच्या सर्वेवरती आपला आक्षेप आहे, तरी सुद्धा सरकार टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सवरती ठाम आहे.
शिफारस करतो म्हणताय सरकार. शिफारस करणं म्हणजे धनगरांना आरक्षण देण्याची प्रक्रिया ही लेंदी प्रक्रिया आहे. म्हणून आपल्याला कसल्याही परिस्थितीत सरकारला आमची एवढीच मागणी आहे की तुम्ही आम्हाला सर्टिफिकेट द्या, शिफारसीवरती आमचा विश्वास नाही. राज्यातल्या तमाम धनगराच्या पोरांना मी आवाहन करतोय, सत्तावीस तारखेला महाड येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चवदार तळ्यावरून आपल्याला चालत मुंबईला निघायचं आहे. येताना लाखोच्या संख्येने या, तुमच्या बरोबर शेळ्या, मेंढ्या, गुरं, ढोरं, घोडी, कुत्री, कोंबडी सगळं घेऊन आपल्याला मुंबईकडे निघायचं आहे. आझाद मैदानावरती ज्या दिवशी महाराष्ट्रातला धनगरांची पोरं येतील त्या दिवशी कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न जर निर्माण झाला तर त्याची सर्वस्वी जबाबदारी सरकारची राहील. सत्तावीस तारखेच्या अगोदर जर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ द्यायचा नसेल तर धनगराच्या पोराच्या हातामध्ये या राज्यातल्या छत्तीस जिल्हाधिकाऱ्यांना एक अध्यादेश काढावा, जो अध्यादेश मध्य प्रदेश सरकारनं गोंड आणि गोवारीच्या बाबतीमध्ये काढला, जो अध्यादेश बिहार सरकारनं लोहार आणि लोहाराच्या बाबतीमध्ये काढला आणि जो अध्यादेश पंधरा दिवसापूर्वी उत्तर प्रदेश सरकारनं, जिथं भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, त्या सरकारनं पाल, बघेल, धनगर, धनगर यांच्या बाबतीमध्ये काढला, तो अध्यादेश महाराष्ट्र सरकारनं चार ओळीचं पत्र जिल्हाधिकाऱ्यांना काढावं आणि त्यामध्ये लिहावं, महाराष्ट्र सरकारच्या लक्षात आलेलं आहे की राज्यामधला धनगर आणि धनगड एक आहे, मराठीमध्ये त्याला धनगर म्हणावं आणि इंग्लिशमध्ये धनगर म्हणावं. जर तुम्ही ते काही नाही केलं तर आझाद मैदानावरती एक तर धनगराचं पोरगं एसटीचा दाखला हातामध्ये घेईल, नसेल तर केंद्र सरकार आणि राज्य सरकार पाडायची तयारी धनगराचं पोरगा राज्यामध्ये करेल.
विट्यासारख्या सुवर्णनगरीत आल्यावर एक विचार मनात येतोच येतो, तो म्हणजे आपलेही इथे एखादं घर असावं. तुमच्या मनातील हीच इच्छा पूर्ण होईल. लेंगरे रस्त्यावर प्रस्तावित रिंग रोडला लागूनच उभारण्यात येणाऱ्या विट्यातील ईशान्य या गृह प्रकल्पातून उद्योगी व मेहनती विटेकरांना मुंबई पुण्यासारख्या शहराप्रमाणे आधुनिक सुविधा देणारा हा वैभवशाली प्रकल्प, उत्तम जीवनशैलीची ओळख देणारे प्रशस्त रस्ते, भुयारी गटार, स्विमिंग पूल, लहानग्यांसाठी खेळणी, ओपन एअर थिएटर, देखणं क्लब हाऊस आणि स्पोर्ट्स कॅफे, अद्ययावत जिम, ज्येष्ठांसाठी नाना पार्क यासह सर्व सुविधांनी परिपूर्ण अशा निसर्ग सुंदर परिसरात सर्वसामान्यांना देखील परवडेल अशा माफक दरात वन बी एच के व to be H K flats तसेच रो हाऊसेस आणि ट्विन बंगलो आम्ही उपलब्ध करून देत आहोत. चला तर मग आपल्या हक्काचं घर आजच बुक करूया. संपर्क चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव शून्य एक शून्य एक शून्य आठ.